आता सगळ्यात महत्वाचं आहे कसं असतंय की श्वसन संस्था चांगली चालली पाहिजे. बऱ्याच लोकांना दम लागणे, बऱ्याच लोकांना कफ होणे हे फार चाललेलं असतं आणि ह्याचा सगळा दोष काय करतात, हे सध्याच्या वातावरणाला देतात. तर साध्या साध्या गोष्टी असतात. सकाळी उठल्यानंतर फक्त पाच वेळा प्राणायाम करायचा, अनुलोम विलोम करायचा. श्वसन संस्थेला सकाळीच आपण स्टार्टर मारून ठेवायचा. दिवसभर काही झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. किती वातावरण गढूळ असू दे, काही असू दे, आपल्याला फारसा प्रॉब्लेम येत नाही. पण अगदीच जर काय वाटलं कधी तर तुळशीची पानं घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं मिंट घालायचं. मिंट म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला? बरं, पुदिना अर्क ते काचेसारखा असतो बघा, पुदिना अर्क थंड थंड वाटतंय ते पुदिना अर्क तुम्ही नेटवरती टाकला तर पुदिना अर्क काय आहे ते तुम्हाला लक्षात येईल. ते घ्यायचं, ते किराणा मालाच्या दुकानात पण मिळतं, त्याला काय आयुर्वेदिक दुकानात जायला पाहिजे असं नाही, कुठेही मिळतं, मार्केटला कुठेही मिळतं. तर ते 5 पानं, 4-5 पानं घ्यायची, त्यात थोडं घालायचं आणि चावून खायचं. एका मिनिटामध्ये श्वसन संस्था एकदम क्लिअर राहते, क्लीन होते. सर्दी झाल्यावर सुद्धा हा प्रयोग करू शकता, क्लीन राहते, क्लिअर राहते. ज्यांचं नाक चोंदलं असेल, अजिबात काही केल्यानं ओपनच होत नाही आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की नाकात हाड वाढले, त्यांनी अंगठ्या असे करायची, बोटाशी मिटवायची, उजवा ठेवायचा, डावात खालून घालायचा आणि तोंड मिटवून बसायचं. 2 ते 3 मिनिटांमध्ये टोटल नाक ओपन होऊन राहते. करून बघा, मग सांगा. असे खूप सारे प्रयोग आहेत जे आपण करू शकतो, घरच्या घरी करू शकतो. सगळ्यात महत्वाचं आहे हृदय छान ठेवा. आणि हृदय जर छान ठेवायचं असेल तर त्याला हसणं गरजेचं आहे बरं का. सदानी कदाचित नाराज असतात ना, जी लोक हसलीच नाहीत 100% ब्लॉकेजेस. हा, हसतच नाही, काय करायचं? सदानी कदा पुन्हा कुठल्याही कार्यक्रमाला जा, मैतीला गेल्या का सदानी कदा असंच उभारलेले असतात. ते एकदा एक महिलांचा कार्यक्रम होता, महिलांच्या कार्यक्रमाला मी असे जोक मारत होतो, सगळा महिला वर्ग होता, बराच मॉब होता, सगळा बसलेला होता, सगळ्या बायका हसत होत्या आणि एक समोर एक जे महिला बसलेली ना, ताई एक होत्या, हसतच नव्हत्या. किती जोक मारा, काही मारा, हसनाच. शेवटी कंटाळून मी विचारलं, म्हणलं ताई का हो? म्हणलं का तुम्ही का हसत नाही, काय झालं? म्हणलं एवढं सगळे हसतात, तुम्ही हसत नाही, काय हसायचं आहे? म्हणाली तुमचं तोंड माझ्या सासूसारखं दिसतंय. आता त्यात मी काय करू म्हणलं. तर जरा हसत राहावा. का असते हृदय जर आपल्याला, बऱ्याच लोकांना बघा हसलं नाही का नाही, गिलावा केल्यासारखं एकेकाचं तोंड प्लेनच. बायको सुद्धा असलेलं म्हणते, घे घोट चहा देतील म्हणून. बघा सत्य आहे. हा, हे नवरा बायकोचं नातं फार प्रेमाचं असतंय, पण किती बायको देखणी असली तरी नवरा नकट सकट दिसलं, काळं बिरं दिसलं तरी हळूच टू व्हीलरवरून जाताना तिकडे बघतो. बायको मागणं बुक्कीच घालते, म्हणजे पुढे बघ धडीतशील, पुढे बघ, तरी बघतात. काय करायचं हे नाही, असं नाही दादा. अहो नवरा बायकोचं नातं खरंच प्रेमाचं असते, प्रेमान राहावं का नाही? पण नाही, आमच्या इकडे काय वेगळंच असते बघा.
शेजारच्या बाईनं भाजी केली का नाही, ह्याला लय कौतुक, काय तिच्या हाताला चव आहे म्हणते, रोज करून घालती त्याचं काय. आणि महिला पण अशा आहेत का नाही, आपल्या नवऱ्याला कधी कधी नावजत नाही. ते बघा कसे दिसतात भाऊजी, आणि तुम्ही बघा हे पोट सुटलंय. आपल्याला माहिती आहे आपल्या जनावराचं पोट सुटलंय, छप्पर उडालंय, कधीतरी म्हणायचं हो काय भारी दिसताय तुम्ही, बघा लगेच असं आत ओढून धरते. म्हणाल काय बिघडतंय, म्हणाल पैसे पडत नाही. काय तुम्ही दिवसांदिवस तरुणच दिसायलाय, मी वयस्कर वाटायला, तुम्ही तरुण दिसा. आमची बायको म्हणते बाबा मला, तुम्ही तरुण दिसायला लागलाय, मी म्हातार दिसायला लागलोय. हा मग सारखं मी नको म्हणले तरी साडी घेऊन जातोय तिला, ऐकी करत नाही, चांगलं असतंय. पण हे काय माहितीये का, टिकवलं पाहिजे. आणि ज्यांना वाटतंय ना बायकोचं माझ्यावर लय प्रेम आहे, तर त्यांचा तो गैरसमज आहे बरं का. बायकोचं लय प्रेम आहे कुणी असू दे, आपण मेलो ना अर्ध्या तासाच्या पुढे बाई रडत नाही बघा. आणि माझं पटत नसलं तर मरून बघा, अर्ध्या तासाच्या पुढे बाई रडत नाही. अर्ध्या तासानं फक्त पदर आडवा, कोण कोण आल्यात कोण कोण आल्यात असं बघ. आणि त्यात ती शेजारी बसलेली बाई असते का नाही, ती म्हणते गप रड गो, गप रड राधा, गप रड. आता गप कसं रडायचं? समोर ती बोलवायला आलेली असते ना मैत्रीण, तर ती म्हणते तोंडानं बोल, तोंडानं बोल. मग कशानं बोलत होती मगापासून? हा, हे असंच असतंय, तोंडानं बोल म्हणते. तर म्हणून सांगतो, स्वतःचं शरीर चांगलं निरोगी ठेवा. काही झालं तरी ही महिला वर्ग आता काय मला अन्न गोड लागणार नाही, मला जेवण नको, काही नको, मला काय अन्न गोड लागणार नाही. शेजारची बाई म्हणली ना पोराकडे बघून दोन घास खा, एवढा भात खाते, हायगे करत नाही, आमटी मागून मागून घेते, सुट्टी देत नाही. आणि बायको मेल्यानंतर ह्यांची तर काही चंगळच असते, मैदानच मोकळं झालेलं असतंय. बायको गेली म्हणल्यानंतर हे दावं तुटले, हे स्वच्छ झाले, मोकळी हिंडायला कुठं पण. हे जर नुसतं असते आता कसं आता कसं. मित्र म्हणला माझ्या एक ओळखीच्या ग बस, लगेच तोंड बंद ठेवतो. तर विनंती आहे, हसत खेळत आनंदात आयुष्य जगायचं. चला छोट्या छोट्या गोष्टी सांगतो. तर शरीर प्रत्येकाला वाटतंय की मेंटेन असावं, पोट नसावं, बरोबर आहे ना, मसल स्ट्रॉंग असावे, हे कुणाकुणाला वाटतंय? तर साध्या साध्या गोष्टी सांगतो. बॉडी जर तुम्हाला मेंटेन ठेवायची असेल, पोट जर कमी करायचं असेल तर दालचिनीचा एवढा तुकडा घ्यायचा, दिवसभर थोडा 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 खाऊन संपवून टाकायचा. दिवसभरात एवढाच बोटाच्या पेरात काय घ्यायचा, खाऊन खाऊन संपवून टाकायचा. एक दिवस आड हा प्रयोग करायचा, ऑटोमॅटिक पोट कमी व्हायला लागतंय. महिला वर्गांना विनंती करतो, पोट जर जास्त असेल तर ते वात राहिलाय, वात्या राहिलाय असं म्हणतात, सीझरमध्ये ते राहिले सीझर झाल्यामुळं, तर हेही घालवू शकतो आपण. आवळ्याचं तेल आणि मोहरीचं तेल मिक्स करायचं, गरम करायचं आणि रोज रात्री लावायचं.
रोज रात्री लावायचं. एका महिन्याच्या तुम्हाला खूप फरक जाणवेल, म्हणजे कमीत कमी 50-60% पोट कमी होईल. 3 महिने हा प्रयोग करायचा, ऑटोमॅटिक पोट कमी यायला लागतं. करून बघा. आता हाडांचं दुखणं सगळ्यात महत्वाचं.